Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही मॅंगो खीर इतकी मस्त डिलिशियस झालेली आहे. आता उन्हाळ्याचा सीझन आहे तर रोज आपल्याला काही ना काहीतरी थंडगार डेझर्ट हवं असतं, तर त्याच्यासाठी आता आंब्याचा सीझन चालू आहे तर आपण मॅंगो खीर आज बनवलेली आहे. खूप छान टेस्टी लागते. चला तर मग बघूया आपण मॅंगो खीर कशी बनवायची आहे ते. आता सर्व ठिकाणी आंब्याचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे आपण रोज आंब्याचे नाना पदार्थ बनव बनवत आहोत. आज आपण आंब्याची खीर बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी हे दोन पिकलेले आंबे घेतलेले आहेत. एका आंब्याचा मी पल्प काढून घेणार आहे आणि एका आंब्याचे मी हे असे बारीक तुकडे करून घेणार आहे. खीर बनवण्यासाठी ह्या मी होममेड रव्याच्या शेवया घेतलेल्या आहेत. ह्याची खूप खीर खूप सुंदर होते अगदी. ह्या मी अर्धा कप घेतलेल्या आहेत. खीर बनवण्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. एक चमचा आपण तूप घालूया आणि त्याच्यामध्ये ह्या शेवया थोड्याशा गुलाबी रंगावरती आपण परतून घेऊया. मंद विस्तवावरतीच आपण ह्या शेवया परतून घ्यायच्या आहेत. आपल्या शेवया आता छान परतून झालेल्या आहेत. अशी खमंग अशी ह्याची खुशबू पण येते आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आधी एक वाटी दूध घालूया. दूध घालूया. ह्या शेवया थोड्याशा आपण ह्या दुधामध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. मंद विस्तवावरती शिजवायच्या आहेत दोन मिनटं. ह्या रव्याच्या आहेत त्याच्यामुळे ह्या अगदी पटकन शिजल्या जातात अगदी. आता ह्याच्यामध्ये आपण अजून एक कप दूध घालूया. फार घट्ट आपण ही करायची नाहीये खीर किंवा फार पातळ पण करायची नाहीये. मिक्स करून घेऊया. अजून थोडं दूध घालतीये मी. टोटल आपण दोन कप दूध घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता ह्याला उकळी येऊ दे. खिरीला आता चांगली उकळी आलेली आहे. हे मी फुल क्रीम दूध घेतलेलं आहे त्याच्यामुळे हे जास्त काही आटवायची गरज नाहीये. आता ह्याच्यामध्ये आपण साखर घालायची आहे. मी हे अल्फान्झो मँगो घेतले आहेत त्याच्यामुळे ते खूप गोड आहेत अगदी. तर मी ही फक्त दोन टेबलस्पून मी साखर घालणार आहे. जर आपल्याला जशी गोडी पाहिजे असेल तसं तुम्ही अजून साखर घालू शकता. आता हे मिक्स करूया. साखर पूर्ण विरघळू दे. साखर विरघळल्यानंतर आपण विस्तव बंद करणार आहोत.
मध्ये मी थोडीशी यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर घालणार आहे, त्याच्याने छान अगदी सुगंध येईल. तसा आंब्याला पण खूप छान अगदी सुगंध असतोच, तरी पण मी थोडीशी घातलेली आहे, वन फोर्थ टीस्पून. चांगलं मिक्स करून घेऊया. आपली आता खिरीमधली साखरसुद्धा विरघळलेली आहे आणि छान उकळीसुद्धा आलेली आहे, बघू शकता आपण. आता ह्या स्टेजला आपण विस्तव बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपण थंड करून घ्यायचं आहे. आपली आता ही खीर थंड झालेली आहे. एका मँगोचा पल्प मी काढून घेतला आहे आणि मिक्सरमधनं थोडासा ब्लेंड करून घेतला आहे. आता हा आपण खिरीमध्ये घालूया. मँगो पल्प घातलेला आहे. आता हे छान अगदी एकसारखं मिक्स करून घेऊया. मँगो पल्प आपण मिक्स केलेला आहे. आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. सर्विंग बाउलमध्ये आता आपण खीर घात काढून घेतलेली आहे. आता त्यावरतून आपण मँगोचे पीसेस घालून गार्निश करूया आणि थोडेसे आपण ड्रायफ्रूट पण घालूया. आपली थंडगार मॅंगो खीर आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. आता उन्हाळ्याचा सीझन आहे तर मस्तपैकी डेझर्ट म्हणून सुद्धा आपण ही सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बनवूया. धन्यवाद.